आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज सकाळ सकाळीच तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये भरल्या जाणाऱ्या ऊस मोळीचा झुंबा डान्स दाखवलेला आहे. आता ही मोळी तयार होईपर्यंत या ऊसाच्या काय काय प्रक्रिया केल्या जातात किंवा ह्या ऊसाचा काय झुंबा डान्स होतो, हे आता थोडक्यात तुम्हाला दाखवत आहे. बघा, प्रत्येकजण कामाला लागलेला आहे, विश्रांती नाही, घडीची सुटका नाही, हे असं जीवन आहे. बघा, हां, वरती घाव, खाली, मधी घाव, खाली घाव आणि वाड सेपरेट, कारण त्याच्यावरच उदरनिर्वाह होतो. प्रत्येकाची आवडी त्यांच्या पाठीमागं मोळ्या बांधणे, वाड्याच्या पेंढ्या बांधणे, पडल ते काम करणे, प्रपंचासाठी पडल ते काम करतात. नवरा बायकोमध्ये तडजोड असल्यामुळं मोठमोठी कामं देखील ह्या अगदी सहजगत्या पार पाडतात. ठीक आहे, कष्टमय जीवन आहे, असू दे, प्रत्येकालाच, प्रत्येक जीवाचं कष्टाचं जीवन हे जीवन आहे. आता नोकरदार, त्याचं बी कष्टाचंच जीवन आहे, त्याला तर कुठं झोप लागते? त्याला वरच्या अधिकाऱ्यांच्या गाठी भेटी, टेन्शन, त्यामुळे त्याला पहिल्यांदा साखर वाढते. पण आमच्या ह्या कष्टकऱ्यांना व्यायाम होतो, घाम निघून जातो, त्यामुळं त्यांना शक्यतो किरकोळ आजार कुठले नसतात. ही शुगर म्हणा, BP म्हणा किंवा आणखीन काय आजार, तर कष्टाला पर्याय नाही, हेच त्यांच्या एकंदरीत तब्येतीवरून दिसून येते. बघा, सगळे जे कामगार आहेत ऊस तोडणारे, एकाची बॉडी अशी जाडजूड नाही किंवा टायरसारखी झालेली नाही, सगळी छलकट आहेत, सडपातळ आहेत, बघून समाधान वाटलं. माझी देखील होती कधी, मी जेव्हा काम करत होतो तेव्हा. आता म्हातारं रिटायर झाले आणि बाळसं धरायला लागले, त्यामुळं आता दवाखान्याची पायरी चढायला लागले. हां, निरामय हॉस्पिटलचे डॉक्टर कापशे डॉक्टर यांची गेली आठवडाभर ट्रीटमेंट सुरू आहे. त्यांचे निरामय सुखी जीवनाचे आहार नियंत्रण जी काय माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला थोड्याच दिवसात क्रमशः पाठवली जाईल, की जेणेकरून मला फायदा झाला, तुम्हालाही फायदा होईल. बघूया. ओके, स्टार्ट. हां.
ओके, छान. अजून म्हणा. हां, बहिणाबाई चौधरी त्यांच्या भागातीलच असल्यामुळं अहिराणी भाषेतील ही गाणी म्हणत आहेत.
आई नदी तडीले चाल, आई वाली आई नदी तडीले चाल, राजा
लाजायचं नाही बाळांनो, लाजायचं नाही. आपण लाजायचं काय म्हणून?
गंडाली पोर गंडाली, बानी.
मोठ्यान मोठ्यान. पहा, थोडा विसर पडलेला आहे त्यासनी. अचानक त्यांना पुढे बोलवल्यामुळं.
तू मना राजा रे राणी मी, मी तुनी राणी रे सनम तू, तू मना सनम रे मी तुनी जानम रे राजा तू, तू मना राजा रे राणी मी, मी तुनी राणी रे सनम तू, तू मना सनम रे सनम तू, तू मना सनम रे जानम मी तुनी जानम रे राजा तू, तू मना राजा रे राणी मी तुनी राणी रे. हाय बात सांगू तुले.
मोठ्यान.
सनम रे जनम मी, मी तुनी जानम रे राजा तू, तू मना राजा रे राणी मी, मी तुनी राणी रे राजा तू, तू मना राजा रे राणी मी, मी तुनी राणी रे. रोज देखू जो मला प्यार नहीं करना, नको कर, मजाक करू नको. कसम से राणी मना वाला प्यार नी. तुले दिल नहीं देना, पण तुला प्यार नहीं हरना. तुले दिल नहीं देना, पण तुला प्यार नहीं हरना. सनम तुले दिल नहीं देना, पण तुला प्यार नहीं हरना.
ओके, ओके, ओके. छान, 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 छान.
लगन मा म्हणत ते गाणं म्हणा तिथे. लगन मा म्हणत ते गाणं.
चला, कुठलंही म्हणा. हां, कुठलंही.
प्यार वैना राणी मला मोका दिसू तुला, I love you बोलसू राणी तुला. एक मोका दिसू तुला, I love you बोलसू राणी तुला.
ठीक आहे. ते अशा प्रकारे त्यांची गाणी देखील आवडी चॅनेलने.
रंगनी का तुनी मेहंदी तेना नावनी, कायम ना सोडी जासू तेना प्यार मी. सगळं पटे गया तुना वादा सात जन्मना, तेना बिगर लढी ना आऊ दिल मना. खुशी मरवत ना जोडा, अशी दुवा दे र मी. असा खुशी मरवत ना जोडा, अशी दुवा दे र मी.
छान, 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 छान. Very good, very good. कसं आहे, थोडा शाळेचा विसर पडल्यामुळं थोडंफार विसरलेलं आहे, पण धाडस केलेलं आहे. बाळांनो, अशा प्रकारे धाडसी व्हा आणि तुम्हाला ज्या काही कला येतात त्या कलेमध्ये तुम्ही अग्रेसर व्हा. छान, तुम्ही चांगल्या प्रकारे गाणं म्हटलं, त्याबद्दल तुम्हाला आवडी चॅनलतर्फे धन्यवाद.
रहे हमारा, पार्वती बोले, शंकर बोले, चला आपला माहेरी, माहेर जाऊ टिपरे खेळू आनंदाने, कधी कधी जाऊ.